महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये नेमकं काय काय ठरवण्यात आलेलं आहे यावर एक नजर टाकूया. जागा वाटपाची गोष्ट ठरलेली आहे, पण फॉर्म्युला काय असणार जागा वाटपाचा, म्हणजे महायुतीतल्या प्रत्येक पक्षाला किती जागा दिल्या जाणार यावर शिक्कामोर्तब झालेला नाहीये, चर्चा झालेली आहे. दोनच दिवसांमध्ये महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल अशी माहिती सूत्रांकडून समोर येते. 20-18-10 या फॉर्म्युलावर अंतिम चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. म्हणजे ठाकरे गट हा 20 जागा लोकसभेच्या Maharashtra मध्ये लढवण्यावर ठाम आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरदचंद्र पवार गट हा 9 ते 10 जागा लढवण्याची शक्यता आहे, तर काँग्रेसच्या वाट्याला 15 ते 18 जागा येतील महाविकास आघाडीमध्ये अशी शक्यता आहे. मात्र वंचित आघाडी बहुजन आघाडी यांच्या प्रस्तावाचं काय यावर अजूनही चर्चा सुरू आहे. कारण वंचितसाठी महाविकास आघाडी 2 जागा सोडणार का यापुढे प्रश्नचिन्ह कायम आहे. काँग्रेस आणि ठाकरे गट आणखी काही जागांसाठी आग्रही असल्याचं सुद्धा समजतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.